नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यातील दोन गुरुवार झाले आहेत. उद्या एकोणीस डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. या तिसऱ्या गुरुवारी आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहण्यासाठी आपण एक उपाय करायचा आहे. तुम्हाला तिसऱ्या गुरुवारी काही अडचण येणार असेल तर आपण हा उपाय चौथ्या गुरुवारी केला तरी देखील चालेल. तर आपण या तिसऱ्या गुरुवारी सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर आपण लक्ष्मीपूजनची मांडणी करायची आहे. कोणी सकाळी मांडणी करतं तर कोणी संध्याकाळी मांडणी करतं. तर आपण या दिवशी सकाळी मांडणी करायची आहे आणि आपल्याला एक वस्तू या ठिकाणी पूजायची आहे. ही वस्तू आपण आज संध्याकाळी आणावी किंवा उद्या सकाळी आणली तरी देखील चालेल. तर आपण एक हळकुंड आणायचे आहे. तर ते हळकुंड घरातले न वापरता आपण नवीनच आणायचे आहे. हे हळकुंड घेत असताना आपण ते खराब झालेले, तुटलेले किंवा किडलेले असू नये, तर ते चांगले हळकुंड असावे. हे हळकुंड आपण ज्या ठिकाणी लक्ष्मीपूजनची मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी एका प्लेटमध्ये हे हळकुंड ठेवायचे आहे. या हळकुंडाची आपल्याला इथे पूजा करायची आहे. त्या हळकुंडाला हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचे आहे आणि लक्ष्मीमातेची मनोमन प्रार्थना करायची आहे. हे देवी लक्ष्मी, माझ्या घरावर तुझी अखंड कृपा राहू दे, तुझा आशीर्वाद माझ्या घरावर राहू दे, अशी प्रार्थना आपण करायची आहे. त्यानंतर आपण कमळगट्ट्याच्या माळेवर कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आपल्याकडे जर कमळगट्ट्याची माळ नसेल तर आपण कोणत्याही माळेवर हा मंत्र म्हणू शकता. आपल्याला हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र. ओम श्री ही श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ही श्री श्री महालक्ष्मी नमा. हा कमलात्मक मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. जर हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तो तर आपण श्री महालक्ष्मी नमा, श्री महालक्ष्मी नमा असा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही श्रीसुक्तही म्हणू शकता. आपल्या घरामध्ये अखंडपणे लक्ष्मीचे वास्तव्य राहण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे हळकुंड तेथेच दिवसभर ठेवायचे आहे. हा मंत्र तुम्ही सकाळी म्हणू शकता आणि संध्याकाळीही म्हणू शकता. तर हे हळकुंड आपल्या दिवसभर तेथेच ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ज्यावेळी पूजा मांडणी काढणार असतो त्यावेळी हळकुंड काढून आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी हे हळकुंड ठेवायचे आहे. आपला एखादा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी देखील हे हळकुंड तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. आपल्याला जर तिसऱ्या गुरुवार शक्य नसेल तर आपण चौथ्या गुरुवार देखील हा उपाय करू शकता. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.